प्रत्येक सुगरणीसाठी उपयुक्त 21 टिप्स. घरात किंवा स्वयंपाकघरात पाली असतील तर घरातील भिंतीवर मोरपीस लावा. मोरपीसला पाली साप समजून घाबरतात व घरातून पळ काढतात. डोसा, आप्पे व इडली यांची पौष्टिकता अजूनच वाढवण्यासाठी तांदूळ आणि उडीद डाळीबरोबर थोडे सोयाबीन पण भिजवत घाला. बऱ्याचदा कपडे धुतल्यानंतर आकसून लहान होतात, तेव्हा गरम पाणी घेऊन त्यात थोडे कंडिशनर टाका व त्या पाण्यातच 5 मिनिटे हे कपडे घालून ठेवा. कपडे पुन्हा आपल्या पूर्वीच्या मापात येतील. फोडणीमध्ये किंचित साखर घातल्याने कोणतीही आमटी किंवा मिसळचा रश्श्याला मस्त तेलाची तर्री येते. कमी वेळात बटाटे उकडायचे असल्यास बटाटे स्वच्छ धुवून त्याला सुरीने टोचे मारून 5 मिनिटे मायक्रोवेव्हमध्ये ठेवा. एकदा उलटपुलट म्हणजेच खालची बाजू वर करा, नंतर फ्रीजमध्ये ठेवा. थंड झाले की पटकन साले काढता येतील. मसालेदार पदार्थाची घट्ट आणि मलाईदार ग्रेव्ही बनवायची असेल तर ग्रेव्हीमध्ये तिळाची पेस्ट घाला. लसूण पटकन सोलला जावा यासाठी लसणाची गाठ गरम पाण्यात थोडा वेळ भिजवा. कुरकुरीत आणि टेस्टी डोसे हवे असतील तर पीठ बनवताना तांदूळसोबत 1 चमचा साबुदाणा, 1 चमचा हरभऱ्याची डाळ व थोडे मेथीदाणे भिजवायला घालावेत. मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र इडली बनवण्यासाठी तांदूळ भिजवताना थोडे मेथीदाणे घालावेत. तसेच तांदूळ दळताना त्यात वाटीभर भिजवलेले पोहेही घालावेत. दूध उकळताना पातेल्यात आधी पाणी घालून मग दूध ओतावे, म्हणजे दूध तळाशी लागून पातेले करपणार नाही. कुकरचे प्रेशर चांगले नसल्याने कुकरची शिट्टी होत नसेल तर कुकरची रिंग फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनिटे ठेवा. कोथिंबीर किंवा कोणतीही पालेभाजी बराच काळ फ्रेश राहण्यासाठी बाजारातून आणल्यावर नीट निवडून पेपरमध्ये गुंडाळून डब्यात किंवा सुती कापडात घालून फ्रीजमध्ये ठेवा. प्रत्येक वेळी जेव्हाही बाहेर काढाल तेव्हा डबा कोरडा करून ठेवावा. बरेच दिवस भाजी ताजीतवानी राहील. लोखंडी भांड्यात अन्न शिजवल्याने त्यातील लोहाचे प्रमाण वाढते, म्हणून हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा. तांदूळ किंवा इतर कोणत्याही कडधान्यांमध्ये तमालपत्र ठेवल्यास धान्याला कीड लागत नाही. पनीर भाजी ग्रेव्ही छान चविष्ट होण्यासाठी त्यात 1 चमचा पावभाजी मसालाही घाला. तळणीचे तेल तळून खराब होऊ नये म्हणून तळताना थोडेसे मीठ घालावे. बहुतेक वेळा भांडी करपली असतील तर साबणाने किती घासले तरी देखील लवकर स्वच्छ होत नाहीत. अशा वेळी 2 लिंबाचे तुकडे करून करपलेल्या भांड्यात 10 मिनिटे टाकून ठेवा आणि थोड्या वेळाने साबणाने भांडी घासून घ्या. करपलेली भांडी एकदम स्वच्छ होतील. फ्रीजची साफसफाई करायची असेल तर किमान 1 तास आधी फ्रीज बंद करून ठेवा. फ्रीज रूम टेम्परेचरवर आला की मगच सफाई करा. किचन मोठा साफ करून झाल्यावर कपड्याचा तेलकटपणा आणि कुबट वास घालवण्यासाठी पाणी गरम करून त्यात 1 लिंबू पिळा व त्यात कोणतेही डिटर्जंट 1 चमचा घाला. यात कपडा काही वेळ भिजवत ठेवून मग धुवून टाका. कपडा छान स्वच्छ होईल. सिल्कच्या साड्या जशाच्या तशा राहाव्या त्यासाठी त्या नेहमी डिटर्जंटमध्ये न धुता त्याऐवजी शॅम्पूच्या पाण्यात धुवा. बऱ्याचदा भात शिल्लक राहतो. शिल्लक राहिलेला भात परतून खाताना तो शरीराला बाधू नये म्हणून त्यात 1 चिमटी हिंग घाला.